पिंपळगाव कॉलेजमध्ये आपण आलेला आहात, अनेक मुलांना तुम्ही हसवलं, महाराष्ट्राला तर हसवण्याचं काम करतातच आपण, पण पिंपळगावमध्ये नाशिकमध्ये आलो काय वाटतं, काय सांगा?
अ, कर्मवीर काकासाहेब वाघ अ, कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात आज मी इथे अ, पाहुणा म्हणून आलो होतो आणि इथे आल्यानंतर जो काही भरभरून प्रतिसाद दिला आहे इथल्या विद्यार्थ्यांनी, इथल्या प्रेक्षकांनी, इथल्या शिक्षकांनी, इथल्या सर अ, सर्व अ, संस्थेच्या लोक अ, लोकांनी, तर त्यामुळे एकदम असं भरून आल्यासारखं वाटतंय. आणि बरेच अ, अहिराणी भाषिक असल्यामुळे अ, जसं माहेरी आल्यावर एखाद्या मुलीला वाटतं तसं वाटतंय. आणि म्हणजे मी अहिराणीत जे काही सादर केलं इथे, ते सादर केल्यानंतर खालून अं, जो मी हास्य जत्रेत आवाज काढतो अं, तो आवाज खालून येत होता बऱ्याचदा. तर याच्यामुळे हास्य जत्रा, अं, महाराष्ट्राची हास्य जत्रा लोकांच्या मनामनात पोहोचली आहे, अं, याबद्दल मी अं, सोनी मराठीचे आणि आमच्या वेट क्लाउडचे आभार मानतो. अं, पण अं, ढगे सर जे आहेत या, या, या कॉलेजचे, त्यांनी मला अं, फोन केला आणि त्यांनी मला बोलवलं. बऱ्यापैकी आमच्या गप्पाही झाल्या. तर खूपच छान व्यवस्थापन आहे इथे, भरभरून प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. म्हणजे आठ वीस ना असं वाट आहे ना की मी गार माझी येईल शिकवा. तर तुमना ज्या समजा पिंपळगावना लोकेश येतस अं, त्यासले अं, मन पाहिन आभार व्यक्त करस मी. आणि ज्या काही द्राक्ष शेतस आठला आठला द्राक्ष म्हणजे पुरी जगदुनियामा बारी शेतस अं, हे मी सांगस. अं, तर आठी सण मस्त वाटणं एकदम.
सर, तुम्ही ग्रामीण भागातले आहात, ग्रामीण भागातील प्रेक्षकांना आणि तरुणांना काय आवाहन करा?
मी ग्रामीण भागातील तरुणांना, प्रेक्षकांना हेच म्हणेन की कुठलाही न्यूनगंड बाळगू नका भाषेचा. आपल्या जे बेस्ट आहे ते करा. बेस्ट करण्यासाठी काही वर्ष वेस्ट करावी लागतात, पण जी आपली भाषा आहे, जी आपल्याला लहानपणापासून माहिती आहे, आपला माटीमातलं जे शे ना ते सादर करा, ते आटे पोचस आटे.
ओके.